फायनली आज पुन्हा एकदा बाजारात आलेलो आहे आम्ही. कुठं तरी झाल्यात भांडणं, गाडी गाडी धडकली.
बघ तिथं लिंब आहे. दिसलं ते की.
चांगली.
पावशेर लिंबू.
हे आठवड्याचं बागलं लिंब चांगले तर. हा ना.
त्यांना लिंबू लागते तर मग तो अर्धा किलो आण, अर्ध कापलं की अर्ध फेकून द्यायला लागतं. कुठं काय फुकट आहे होय?
आता नाही.
सकाळचं कापायचं, संध्याकाळी एक. मी फ्रीजमध्ये ठेवलंय या सकाळचं लिंबू. काय आहे तर? अहो, घेऊन नाही देत.
एवढं त्या बागायत ना रे मम्मी.
लिंबू लय आवडतात.
एवढं पुरतील का?
बघा ना, हाय गेले.
अगं उन्हाळा चालू झालाय आता.
दोन चार हाय तर. पुरते ना, रोज एक खाल्लं तरी पुरते तो एक. तू एकटाच खातो.
नाही, मी एकटाच खाणार आहे घरात लिंबू.
पुरते ना आठवडा. 10 रुपयाला भैया. काय घ्यायचं? गव्हात तर नाही बाय.
बाजार तिकडे पळत कडे कडे आतमध्ये.
असं मोठ्या मोठ्या कांद्याची पात घ्यायची.
बघ,
कांदा त्याला मोठा लागतो ना.
वल्ला कांदा घे बाबा, मागल्या वेळेस मला काही दोनच दिवस खायला भेटलाय.
वल्ला कांदा.
हा मग विषय आहे का?
तमाखू आणि 10 रुपये ते बाबा.
हा मग तुम्ही दिसल्या पाहिजेत ना बाजारात.
मग एवढा घेत नाही मग.
काय झालं?
म्हणलं वल्ला कांदा आहे हो पातीचा, घेता काय एखादा?
आपण त्यांचं काय पडलं, काय शोधतात?
भाजी कशी घ्यायची काय मला?
कशाची भाजी मग घ्यायची असेल की नाही तर राहून दे.
हरभरा. तुम्हाला माहिती तुम्हीच भाज्या करताय. हो, शाळेत होय, तुम्हीच भाज्या करताय म्हणून करायचं ते पावसाळ्यात. आंबाट आहे का?
काय करते तू?
मम्मी बरोबर बाजार करायचं काहीतरी वाटत.
अहो मग मम्मी सोबत नाही यायचं, मग कोणासोबत यायचं बाजारात? मम्मी कांद्याची पात.
दोन घ्या.
तुला बहिणी बघा ना म्हणतात पण मी एकदा पुढे नाही गेले. नाही तर जाता येता आणली असती खाऊन.
एक घे ना पेंडी.
मी त्या दोन घेतल्या. आणि तुझं बघा पिशवी.
मम्मी हो काय मोठा मोठा बघून किती देऊ? कांदा कसा दिसतोय? मम्मी.
आवाज देते. आम्ही दोघी जावा जावा इथं.
हो, दिसल्या दिसल्या.
मग तिथे बोलत होते, आवाज देते ते बोला नाही, म्हणलं चला गडबड.
इथं थांबल्या थांबल्या 10 रुपये कमी केले अख्ख्या लायटर माग.
गाजर बघ ना. गाजर बघ ना. मापात येतं, लय गोड्या नाही, लय पिकाटे नाही.
मम्मी, थोडे एखादा मोठा घ्यायचं आणि ते खिसायचं, त्याचा हलवा बिलवा करायचा.
कोण करायचं हलवा फिलवा?
मग.
घेऊ का मिरची अर्धा?
कशाला? हा हा, घे. दे कॅरी बॅग दे त्यांना. लाल आहेत लाल, गोड आहेत गोड, खाऊन बघा. नाही नाही, आहेत ते.
मलाच राहू द्या.
आमचे बोके मामा भेटलेले आहेत.
हो, भेटले भेटले.
आणि ते पण बाजार करतात.
ए, सुट्टा रे 500 सुट्टा मला. किती वर 500?
हो बोके मामा, हाय करा पब्लिकला.
या पावशेर. जा की लवकर ये. लय लांब पडतंय.
ओ, जरा 2-4 किलो जास्त घ्या.
ब्लॉग झाला का नाही बाजार? अजून पिशवी ओपन करा जरा. अजून पिशवीच नाही खोलली, बाजार कधी करा तुम्ही? ठीक आहे, मेथीची गड्डी चांगली दिसते. संद्रे, काय आहे तुझ्याकडे? हे आमचे विकास भाऊ लाड, हे SR biryani हाऊसचे आमचे रुद्राक्ष, हे त्यांना जोडीला आलेले त्यांचे परम मित्र आणि आमचे लाड भाऊ. काय काय आहे तुझ्याकडं?
संपलाय शेट, तुम्ही लय उशीर आल्यामुळे.
ओ अध्यक्ष, काय घ्यायचं? तुमच्या भेटीला हा कार्यक्रम आहे ना शिवजयंतीला 26-27 मार्च नंतर. तुम्ही बलिदान मास घ्या कॉलनीत, लय काळाची गरज आहे. अहो, तो कुठे गेला कार्यकर्ता? ओ आहे का पिशवी? जागा आहे का? आज बाजारच नाही दादा तुमचं.
साहेब हो का तुमचं असं चला दमाने होता.
भेटू परत. बात पिशवी उचलते का? नसले उचलत तर जात घेऊन. हा मग बाजार वा वा, मॅडमने काहीतरी शिकवलं वा. हे काय, हे घेऊन जा सगळं हक्क. हा मग विषय का?
बोलतोय आणि आपलं रेकॉर्ड करतोय, इंस्टाला सोडतोय.
इंस्टाला, युट्यूबला म्हणा, इंस्टाला काही सोडता? पैसे भेटले पाहिजेत आपल्याला.
भाजी खायची.
आणि ते नाही घासपूस लागत असं जरा.
भाजी खाल्ली ना पौष्टिक आहे.
हे आमचे दाजी चोला बा ते शिवायला हे जमलं बा तुम्हाला. अण्णा नंतर तुमचा अण्णा नंबर आहे बर का.
ओ, हिशोब लागतोय का तुम्हाला? कधी? कुठं? डायरेक्ट तिकडे गेलतो बेळ घ्यायला, बेळ घ्यायला, बेळ घेतली, ऐकूच नाही आलं. काय माहिती, काय माहिती. मावशी लय निवांत बसल्यात.
आता बघ ती कसं विकत आहे, कसे लोक येतात होय.
तुमची मावशी आमची आजी.
600 10 रुपये मग ते शेवट झालेला होता, आता झाले टमाटर 600 रुपये. आज असं 40 रुपये किलो विकलाय लोकांनी, मी 10 रुपये किलो विकला.
कसं आहे टोमॅटो?
हा, 20.
भारी गांगड्या, भारी गांगड्या, भारी गांगड्या. 1 किलो 30, 2 किलो 50. अर्धा किलो 20 आहे ना, 30 घ्या 1 किलो तरी.
ओ, येऊ का मामा?
आता नेमकीच गडबडीमध्ये आला तू, आज सकाळचा येतो.
नाही, सकाळचं तुमच्यापाशी काय तुमचे दिवसभरच गडबड असते. आता डबल काटा आहे म्हणल्यावर. हो, मालकाला सोडून इकडे का दोऱ्या धरता तुम्ही? कुठे आबा? आमच्याकडे तुमचंच काय एवढ्या दर्शन नाही का? आबाने लेका धरलं पण तुम्हाला दिला का सोडून? आबा जोरात आहे सध्या, मग विषयच नाही. हा, बाजार झाला, फरसन घेतलं, मम्मी घे पुढे. ए, कशी भाजी?
20चे 3.
एक नंबर. आज पेशवी मोकळीच दिसते.
आताच आलोय बाजारात.
सुरुवात केलेली दिसते बाजाराला. ए, काय बसले जागे फोन लावती? धर. बघ तुझ्या मैत्रीण चालल्या मागून चोरून चोरून.
झाला का बाजार? फणस बिनस घेतलं ती. हा, घरी बाजून देते तुला. तुला सांगते अजून मुळा.
झाला ना बाजार, आता कुठं बाजारात फिरतोय? हा मग फायनली मित्रांनो, आमचा बाजार अशा प्रकारे झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. काय राहिलं का? आला मी आलतो पाणीपुरीवाल्यासाठी पहिल्या बाजारात, लय चांगली वेळ चालते मग. पाणीपुरीवाला भेटला, परत पाणीपुरीवालाच इकडे दिसला नाही.
चला.
चला चला.
मग ते म्हणते तोच एकट्याने घ्यायला पाहिजे हाय का नाही? ह्यानी एकट्याने घ्यायला पाहिजे का नाही?
नवरदेवाच्या माग फायनली प्रपंच लागलेला आहे. अशा प्रकारे बाजार घेऊन चाललेले आहेत रोहित दादा आमचे. झाला झाला, एक नंबर. चला, बाय बाय. या तुम्ही आता. अरे बाजारात काय बाजारात तुझं हा? आपले दूधवाली मावशी ओके दिसली बाई. पिशवी फाटली मावशी.
याला चालू होतं देवाला, दिवशी देवाला चालू होतं आम्ही. आम्हाला सवासनी काळूबाईच्या आणि आम्ही दुसरे अष्टविनायकला जायचं होतं आम्हाला. हा, काय हाक मारत होती तुम्हाला?
अंड्याचे पैसे घेऊन
मुस्काड फोडू का तो चांगला आता सगळ्या माणसं.
असते तो पेशंटला अंडे.
नाही नाही, हिला मुस्काड फोडू का रे इथं माणसं? का का माहिती चार मिरच्या कशाला?
आज फायनली.
नाही दिलं मला कोणी.
त्यांचं बाप झाले.
मामा देते अगं, तिथं नाही काय काय देते जास्त
फायनली ठोंबरे मामा, झाला का नाही बाजार?
कोण करता स्वयंपाक?
आपण दुसरं कोण करायचं आता?
आम्ही तर इथं नव्हतो बाया. माझ्या पोराला तर कोणी सांगितलं खरं वाटाना. त्यांनी त्या अशोकला फोन केला, परत विलासला फोन केला, तेव्हा माहीत झाले आम्हाला. आदल्या दिवशी आमच्या घरून गेली ती आता. चला, खरं कसं काय?
बाजार कमी आणि खाणं जास्त का? चला, सरकार आपल्या घरी वाट बघत असते. चला.
गाडी आणली का तुम्ही?
हा. मोन्या, विशालरावला चांगले गरम वडापाव दे रे. नाही, खावा खावा तुम्ही. वडा घे ना पप्पा, का नको? मोन्या, bye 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 bye. Finally अशा प्रकारे आमचा मित्रांनो हा बाजार झालेला आहे आणि आम्ही निघलेलो आहे घरी. चला, बाय.